वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, गीतेमध्ये पहिल्या अध्यायामध्ये प्रथम धृतराष्ट्र बोलले. या अध्यायाची सुरुवात धृतराष्ट्रानं केली. धृतराष्ट्र म्हणतात संजयाला की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामका पांडवाश्चैव किमकुर्वत संजय, असं बोलून धृतराष्ट्रानं पहिल्या अध्यायाची सुरुवात केली. दुसऱ्या अध्यायामध्ये संजय बोलला, तर तो संजय म्हणतो, अर्जुन, हे राजन, तम तथा कृपयाविष्ट मश्रुपूर्णाकुलेक्षणम विषीदंतमिदं वाक्य मुवाच मधुसूदन. तर तो अर्जुन अश्रुपूर्ण नयनाने बसलेला आहे आणि तो श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो की मी युद्ध करत नाही. असं दुसऱ्या अध्यायामध्ये संजयानं धृतराष्ट्राला सांगताना सुरुवात केली दुसऱ्या अध्यायाची. तिसऱ्या अध्यायामध्ये अर्जुन बोलला. तो म्हणला, देवा, तिसऱ्या अध्यायामध्ये अर्जुन बोलला, तर तो म्हणे, ज्यायसी चेत कर्मणस्ते मत्ता बुद्धिर्जनार्दन तत्कम कर्मणी घोरे माम नियोजयसी केशव. असं श्रीकृष्ण म्हणजे अर्जुन तिसऱ्या अध्यायामध्ये प्रथम बोलला. चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज बोलले. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, हा जो योग आहे, इमं विवस्वते योगम प्रोक्तवान हमाव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वाकवे बरे योम परंपरा प्राप्त मिमं राजर्षेदु सकाले नियमाता योगो नष्ट परंतप. आणि पाचव्या अध्यायामध्ये पुन्हा अर्जुन प्रथम बोलला. अर्जुनानं बोलायला सुरुवात केली. तो म्हणतो, संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयसी यत श्रेयत यौरेकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. असं त्यांनी प्रश्न विचारून त्या अध्यायाला सुरुवात केली. सहावा अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज बोलले. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोति स संन्यासीच योगीच न निरग्नी न चाकरी. तर संन्यासा योगी कोण आहे याबद्दल त्यांनी भाष्य केलं आहे. तर ते म्हणले की जो कर्मफलावर कर्म तर करतो पण कर्मफलावर आश्रित राहत नाही त्याला योगी म्हणतात. सातव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजच पुन्हा बोलले सातव्या अध्यायामध्ये. तर ते म्हणले, अर्जुना, मय्यासक्त मना पार्थ योगम युञ्जन्मदाश्रये असंशयं समग्रमाम यथा ज्ञास्यसि तच्छृणु, असं ते म्हणले. आणि आठव्या अध्यायामध्ये पुन्हा अर्जुन बोलला प्रथम. तर तो म्हणतो, देवा, किम तत् ब्रह्म, म्हणजे त्यानं अर्जुनानं त्याच्या प्रश्नाला सुरुवात केली आणि प्रश्न विचारून त्या अध्यायाला सुरुवात केली. तो म्हणतो, किम तत् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मधिदैवम किमुच्यते. आणि नववा अध्याय पुन्हा श्रीकृष्ण महाराजांना सुरू केला. ते म्हणतात, इदम तु ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि सुवेवे ज्ञानविज्ञान सहितम यज्ञात्वा मोक्षसे शुभात, असं म्हणून श्रीकृष्ण महाराजांनं तर नवव्या अध्यायाला सुरुवात केली. पुन्हा दहाव्या अध्याय सुरू झाला. तर दहाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज पुन्हा श्रीकृष्ण महाराजच पुन्हा बोलले. पुन्हा त्यांनी सुरुवात केली ह्या दहाव्या अध्यायाला. ते म्हणतात, अर्जुना, भूय एव महाबाहो शृणु मे परमवचः इत्यहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. मी हे तुला पुन्हा पुन्हा सांगतो अर्जुना, पुन्हा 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 मी वचन सांगतो तुला की इत्यहं प्रियमाणाय वक्ष्यामि, तुझ्या हिताचं वचन पुन्हा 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 सांगतो, असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आणि आता मी तुम्हाला आजपर्यंत श्लोकावर बोललो आणि माझं माझं मत तुम्हाला सांगितलं, माझं म्हणजे स्वक्ती सांगितली त्यामध्ये. पण आता ह्या अध्यायामध्ये, आजच्या प्रवचनामध्ये मी तुम्हाला फक्त श्रीकृष्ण महाराज दहाव्या अध्यायामध्ये काय बोलले हे तुम्हाला सांगणार आहे. तर जेवढे होतील तेवढे श्लोक मी तुम्हाला सांगतो. तर काय म्हणले अर्जुना, भूय एव महाबाहो शृणु मे परमवचः इत्यहं प्रियमाणाय वक्ष्यामि हित, तुझ्या हिताचं वचन सांगतो मी ते आहे. काय सांगितलं मग त्यांनी? ते म्हणले, न मे विदुः सुरगणा प्रभवं न महर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वेषां. माझा जो प्रभव आहे, माझा जो न मे विदुः सुरगणा प्रभव न महर्षयः, माझा अंत कोणाला कळत नाही, विदूला सुरगणाला कोणालाही कळत नाही अर्जुना. आणि मग केव आणि यो मां जानाति वेत्ति लोकमहेश्वरम असमूढ समर्थेषु सर्व पाप प्रमुच्यते. आणि ज्या लोकांना कळालं, समजलं की बाबा यमना जे वेत्ति लोकमहेश्वरम, मला अशाप्रमाणे ज्या लोकांनी जाणलं ते लोक ह्या सर्व पापामधून मुक्त होतात. तर बुद्धिर्ज्ञानम समोह क्षमा सत्यम दमशम सुखम दुःखम भव भावो भयम चाभयमेव च. माणसापासून बुद्धी, ज्ञान, समोह, क्षमा, सत्यम, दमशम, सुख, दुःख सगळं माझ्यापासून उत्पन्न होते. तर अहिंसा समता तुष्टी तपो दानम यशो यशो भवंती भावभूतानाम मत एव पृथग्विधा. म्हणजे असे अनेक भाव माझ्यापासून उत्पन्न होतात. महर्षे सप्तपूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भाव मानसा जाता येषां लोक इमां प्रजा. आणि सप्त महर्षी, सप्त महर्षी, चत्वारो मनु, चार चार मनु मद्भाव माझ्यापासून उत्पन्न झालेले आहेत. मद्भाव मानसा जाता आणि त्याच्यापासून ही सगळी प्रजा उत्पन्न झालेली आहे. एतां विभूतिं योगं च मम ये वेत्ति तत्त्वतः सोऽयिकं योगेन युज्यते नात्र संशयः. अहं सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते. मी हे सगळं जग निर्माण केलेलं आहे आणि माझ्यापासून हे सगळं उत्पन्न झालेलं आहे. इति मत्वा भजन्ते मां बुद्धा भाव समन्विता. आणि मला असं जाणून जे भजतात ते फार श्रेष्ठ आहेत, बुद्धाभाव समन्विता. आणि अर्जुना, जे मला मच्चित होऊन, मद्गत होऊन मला जे माझ्यामध्ये मन लावतात, मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च मां नित्यम तुष्यंती च रमन्ति ते. मच्चित होऊन, मद्गत होऊन, मच्चिता मद्गत प्राणा बोध, एकमेकाला बोध निर्माण करतात, बोध करतात. बोधयंत परस्परम कथयंतश्च मां नित्यम तुष्य आणि त्याच्यातच तुष्य राहतात, म्हणजे संतुष्ट राहतात माझ्या चिंतनात, माझ्या स्मरणामध्ये. तर ददामी बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. त्यांना माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी देतो. आणि पुन्हा ते म्हणले पुन्हा माझ्यापर्यंत येण्याची बुद्धी मी त्यांना देतो. आणि तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामी बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते. माझ्यापर्यंत येण्याची त्यांना बुद्धी देतो. आणि तेषामेवानुकंपार्थ मम ज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. आणि मग आणि मी त्यांच्या हृदयामध्ये मला त्यांची कणव येते, कृपा उत्पन्न होते आणि त्यांची मला ते माझं चिंतन केल्यामुळं मला त्यांची कणव येते आणि त्यांची दया येते. आणि तेषामेवानुकंपार्थ मम ज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. मी त्याच्या हृदयामध्ये ज्ञानाची ज्योत पेटवतो. तर मायबापो, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितल्यानंतर अर्जुन तो खुश होतो आणि पुढं तो अर्जुन देवाची स्तुती करतो. तर ती देवाची जी स्तुती केलेली आहे, तर ती आपण उद्या पाहू मायबापो. परंतु तोपर्यंत एवढंच जाणून घ्या. आणि जर तुम्ही ह्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.